शेतकरी मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले मी स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी तीन शेती संबंधित व योजना संबंधित बातम्या आणलेल्या आहेत. ह्या तीन बातम्या शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित रूपे बघा. जर तुम्ही व्हिडिओ मधातूनच सोडून दिला तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही व या योजनेसंबंधित तुम्हाला काही कळणार नाही. त्यामुळे आपण न वेळ वाया घालता आपण तुम्हाला सांगू इच्छितो की आपण आज कोणत्या तीन बातम्या बघणार आहोत. सर्वप्रथम आपण कर्जमाफी संबंधीची बातमी बघणार आहोत, त्यानंतर PM किसान योजनेसंबंधीची बातमी बघणार आहोत व सगळ्यात शेवट आपण नमो शेतकरी योजनेचे 6000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार या संबंधीची जी बातमी आता व्हायरल होत आहे या बातमी संबंधीची माहिती घेणार आहोत. चला तर आपण सर्वप्रथम न वेळ वाया घालता आपण कर्जमाफी संबंधीची बातम्या बघणार आहोत सर्वप्रथम. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, या ज्या बातम्या आपण आणतो ह्या चांगल्या अधिकृत वेबसाईटवरून आणतो. शेती संबंधीच्या शेतकऱ्याच्या विश्वासा संबंधीच्या वेबसाईटवरून आपण ही बातमी तुम्हाला सांगू इच्छितो. चला तर वेळ न वाया घालता सुरू करूयात व्हिडिओला. मित्रांनो, कर्जाच्या खाईत बुडलेल्या आणि त्या कर्जाची परतफेड करण्यास सक्षम नसलेल्या सर्व शेतकऱ्यांना प्रश्न सोडवण्यासाठी सरकारने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे, ज्याचे नाव आहे राज्य सरकारची शेतकरी कर्जमाफी योजना. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी म्हणजे त्यांना कर्जमुक्त करण्यासाठी शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात येत आहे. कर्ज बाजारी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. जर तुम्ही शेतीशी संबंधित कर्ज घेतले असेल आणि तुम्ही ते कर्ज फेडण्यास असमर्थ असाल तर तुम्ही किसान योजनेसाठी देखील अर्ज करा, कारण अर्ज केल्याशिवाय तुम्हाला लाभ मिळणार नाही. म्हणून सर्वप्रथम तुम्हाला अर्ज करावा लागेल. सर्व शेतकऱ्यांच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की राज्यातील 19 जिल्ह्यातील 33,000हून अधिक गरीब शेतकऱ्यांची सरकारने निवड केली आहे, ज्यांच्या दिवशी शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत कर्जमाफी होणार आहे. या योजनेच्या संबंधित जर बघितले जाईल तर ही योजना सर्व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे ह्या सर्व शेतकऱ्यांनी ह्याचा लाभ घेतलाच पाहिजे. ज्यांच्या दिवशी शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत कर्जमाफी होणार आहे, या योजनेच्या माध्यमातून राज्याने 109 कोटी रुपयांचं कर्जमाफी होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे कर्जमाफ केले जात आहे ते कोणते ते तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की सरकारने या योजनेसाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांच्या नावाची लाभार्थी यादी जाहीर केली आहे, जी तुम्ही तपासावी. या यादीत तुमचे नाव असल्यास तुमचे कर्जही माफ होईल. हे लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमच्या यादीत नाव असेल तरच तुमचे कर्ज माफ होणार आहे. म्हणजे शेतकरी कर्जमाफीच्या यादीत समाविष्ट केलेल्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जात आहे. शेतकरी कर्जमाफी योजनेचे काय फायदे आहेत ते नीट लक्ष देऊन ऐका. ही योजना फक्त अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी बनवण्यात आली आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे कर्जे माफ होणार आहे त्यांना मानसिक बळ मिळेल आणि त्यांचा ताण हलका होईल. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघून वाचूसुद्धा शकताल जर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत नसेल तर. त्यामुळे ते शेतकरी अधिक निष्ठेने शेती करतील. राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अर्ज करून पूर्ण केला आहे आणि त्यांचे नाव लाभार्थी यादीत आहे तर त्यांचे 1 लाख रुपयापर्यंतचे कर्ज या योजनेद्वारे माफ केले जाईल. कारण शेतकरी कर्जमाफी या योजनेच्या उद्दिष्टाने फक्त 1 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करण्यात आहे. शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी पात्रता मी तुम्हाला सर्वांना सांगतो. फक्त राज्यातील शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी अर्ज पूर्ण करू शकतील ज्यांचे वय 18 वयापेक्षा जास्त असेल आणि अर्जदाराला कोणतीही सरकारी नोकरी नसावी आणि या योजनेअंतर्गत कर्जाची रक्कम माफ केली जाईल ते तेवढ्यापुरते मर्यादित असावे. याशिवाय अर्जदाराकडे सर्व उपयुक्त कागदपत्रे आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुमच्या घरातील कोणी सरकारी नोकरी करत असेल तर तुम्हाला कर्जमाफी होण्यास थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण जे सरकारी काम कर्मचारी असतात त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही, त्यामुळे थोडी अडचण निर्माण होऊ शकते. तरी तुमच्या ई कॅफेवर तुम्ही विचारपूस करू शकता. शेतकरी कर्जमाफीची यादी कशी तपासायची हा सगळ्यात मेन पॉईंट आहे, तर लक्ष देऊन नीट ऐका. शेतकरी कर्जमाफीची यादी पाहण्यासाठी तुम्हाला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावी लागेल. अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला लाभार्थी क्षेत्रात जावे लागेल, कारण सर्व याद्या क्षेत्राच्या अंतर्गत प्रकाशित केल्या जात आहे. आता तुम्हाला तुमच्यासाठी जारी केलेल्या नवीन यादीच्या मुख्य लिंकवर क्लिक करावे लागेल. तुम्ही लिंक करताच पुढील पेज तुम्हाला स्क्रीनवर उपलब्ध करून दिले जाईल, ज्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती निवडावी लागेल. तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती म्हणून तुमचे राज्य, जिल्हा, विकास गट, ब्लॉक, प्रकाश क्षेत्र, ग्रामपंचायत इत्यादी निवड करावी लागेल. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना ही अशी जी ऑनलाईन टेक्नॉलॉजीकडून आपण जी अधिकृत वेबसाईट म्हणतो किंवा काय DBT portal काही असू द्या, त्या बहुतांश शेतकऱ्यांना ह्याचा लाभ घेता येत नाही. जर तुमच्या घरातील कोणी मुलगा असेल तर त्याला हा व्हिडिओ ऐकून याप्रमाणे प्रोसेस करायला लावा, निश्चितच तुम्हाला याचा फायदा होईल. किंवा तुमच्या जवळच्या ई कॅफेमध्ये, म्हणजे तो ई कॅफे आपल्या गावामध्ये एक ना एक असते, तिथं जाऊन तुम्ही या संबंधीचा माहिती घेऊ शकता. चला तर आपण PM किसान योजनेमध्ये काय बातमी आहे ती बघणार आहोत. ही आपली 2 नंबरची बातमी आहे. मित्रांनो, NDA सरकार तिसऱ्यांदा केंद्रात सत्तेवर आले आहे. यंदा हे सरकार आपला पहिला अर्थसंकल्प सादर करण्यात आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी महत्त्वाची घोषणा करणार आहे. शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पाकडून खूप अपेक्षित आहे. खते आणि रासायनिक वर कर कपातीसह कर्जमाफी अपेक्षित आहे. अशा परिस्थितीत केंद्र सरकार PM किसान योजनेचा हप्ता वाढवून त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न प्रयत्न करत आहे. सध्या PM किसान योजनेअंतर्गत वर्षाला 6000 रुपयाचा हप्ता उपलब्ध आहे. हा हप्ता वाढण्याची योजना आहे. अल्पभूधारक शेतकरी PM किसान योजनेच्या हप्त्यात वाढ अपेक्षित आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वाढवला जाऊ शकतो हा मित्रांनो. सध्या त्यांना 6000 रुपयांचा वार्षिक हप्ता मिळतो. ते 10,000 रुपये करण्यासाठी सरकार विचार करत आहे. सध्या ही रक्कम 3 हप्त्यामध्ये दिली जात आहे. सरकार 4 हप्त्यामध्ये रक्कम भरू शकते. PM किसान लाभार्थी स्थिती. किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत थेट लाभ हस्तांतर DBT अंतर्गत रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. ही रक्कम दर 4 महिन्यांनी 3 हप्त्यांमध्ये जमा केली जाते. परंतु त्यातील काही अटी व शर्तीमुळे पात्रता निकषात अडलेल्या काही शेतकऱ्यांना त्यांचा लाभ मिळू शकलेला नाही. त्यामुळे आता सरकारने कृषी उपकरणे, ट्रॅक्टर, खते, रासायनिक व इतर शेती संबंधित खरेदीवर अनुदान देऊन ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यात DBTद्वारे जमा करावे अशी मागणी जोर धरून लागली आहे. PM किसान योजना म्हणजे काय? बहुतांश शेतकऱ्यांना हेच माहीत नाही PM किसान योजना काय आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो, भारतातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्याच्या उद्देशाने पंतप्रधान किसान योजनेमध्ये ज्याची खात्री करण्यासाठी विशिष्ट पात्रता निकष आहे. जमिनीधारक शेतकऱ्यांसाठी या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे ह्या महत्त्वाच्या गोष्टी असाव्यात. ह्या महत्त्वाच्या गोष्टी असाव्यात. जमीनधारक शेतकरी. ही योजना सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबासाठी आहे, म्हणजे ज्यांच्याकडे संबंधित राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या त्यानुसार शेतीयोग्य जमीन आहे. PM किसान 18व्या हप्त्यापूर्वी eKYC करा. या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांना 17 हप्ते प्राप्त झाले आहे. तथापि 18वा हप्ता या शेतकऱ्यांना मिळेल याची eKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे. तुम्ही या प्रकारे eKYC पूर्ण करू शकतात. PM किसान योजनेसाठी eKYCसाठी अधिकृत वेबसाईट pmkisangovernment.in ला भेट द्या. वेबसाईट मुख्य पृष्ठ दिसेल. फार्मर कॉर्नरवर जा आणि त्या KYC पर्यायावर शोधा, त्यावर क्लिक करा. तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकण्यास सांगितला जाईल. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका. तुमच्या आधार कार्डशी लिंक केलेला हाच नंबर असल्याची खात्री करा. तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नंबरवर एक OTP मिळेल. दिलेल्या बॉक्समध्ये हा OTP टाका आणि सबमिट करा. तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमचे eKYC पूर्ण होईल. आता तुम्ही PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यात करण्यास प्राप्त असाल. PM किसान 18व्या हप्त्याच्या लाभार्थी यादीत तुमचे नाव कसे तपासायचे? तुमचे नाव PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याच्या लाभार्थी यादीमध्ये दिसून येईल. जेव्हा तुम्ही वर दिलेल्या प्रक्रिये मदतीने तुमची KYC पूर्ण कराल तेव्हा लाभार्थी यादी पाहण्याची संपूर्ण प्रक्रिया खाली दिली आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही तुमची माहिती पाहू शकता. सर्वप्रथम तुम्ही PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावे लागेल. आता त्या वेबसाईटचे होम पेज तुमच्यासमोर उघडेल. होम पेजवर तुम्हाला लाभार्थी यादी या पर्यायावर क्लिक करावे लागेल, ज्यावर तुम्हाला क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. पेजमध्ये तुम्हाला तुमच्या राज्याचे नाव, जिल्ह्याचे नाव, तहसील आणि गाव किंवा शहर निवडावे लागेल. सर्व निवडल्यानंतर तुम्हाला शोध बटनावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्या क्षेत्राशी लाभार्थी यादी तुमच्यासमोर उघडेल, ज्यामध्ये तुम्ही तुमचे नाव आणि तुमच्या मित्र शेतकरी बांधवांची नावे पाहू शकता. जर तुम्ही नाव PM किसान योजनेच्या लाभार्थी यादीत असेल तर तुम्हाला PM किसानचा 18व्या हप्त्याचा लाभ दिली जाईल. चला तर मित्रांनो, आपली 2 नंबरची बातमी झालेली आहे. आता आपण आपली सर्वात शेवटची बातमी म्हणजेच नमो शेतकरी योजनेसंबंधीची बातमी बघणार आहोत. ही बी आपण बातमी चांगल्या एका अधिकृत माहिती क्षेत्रातून आणलेली आहे, अधिकृत वेबसाईटमधून आणलेली आहे. तर यावर तुम्ही विश्वास ठेवू शकतात. हे तुमच्यावर डिपेंड राहणार आहे, कारण की ही माहिती मला बी माहीत नाही की तर समजा याच्यात किती सत्य आहे, पण ही ही योजना सध्याच्याला खूप गाजत आहे, त्यामुळे ही बातमी खरी असेल असं सांगू इच्छितो. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपयाची मदत मिळते. आता आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊ. नमो शेतकरी योजना एक महत्त्वाकांक्षी पाऊल. नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर राबवली जात आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आहे. हे शिंदे फडणवीस सरकारने ही योजना सुरू केली असून याद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6000 रुपयांची मदत दिली जाते. पात्रता. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निकष आहे. 1. PM किसान योजनेचे लाभार्थी असणे आवश्यक आहे. नमो शेतकरी योजना लाभ घेण्यासाठी शेतकरी PM किसान योजनेचा लाभार्थी असणे गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्यातील रहिवासी. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचाच मिळू शकतो. शेतीशी संबंधित अर्जदार शेतकरी असणे आवश्यक आहे. लाभ मिळण्याची प्रक्रिया. नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळण्यासाठी खालील पायऱ्यानुसार लागावे लागेल. पायऱ्यानुसार तुम्हाला हे प्रक्रिया करावे लागेल. PM किसान योजनेसाठी नोंदणी. सर्वप्रथम शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर नोंदणी करणे आवश्यक आहे. लाभार्थी यादी तपासणे. नोंदणीनंतर शेतकरी PM किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन बेनिफिशियल स्टेटसवर क्लिक करून आपले नाव तपासू शकतात. माहिती भरणे. वेबसाईटवर राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव यांची माहिती धारिक लागणे. यादी तपासणे. गावानुसार यादी दिसेल, त्यामध्ये आपले नाव शोधणे. दोन्ही योजनांचा लाभ जर यादीत नाव असेल तर शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्हीला लाभ मिळू शकतो. चौथ्या हप्त्याची वाट. नमो शेतकरी योजना चौथा हप्ता लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. हा हप्ता फक्त पात्र शेतकऱ्यांना मिळणार असल्याने शेतकरी आपली पात्रता तपासून घेणे महत्त्वाचे आहे. या हप्त्यामध्ये प्रत्येक पात्र शेतकऱ्याला 6000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, या संबंधीची एवढीच बातमी होती. अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.